कबनूर उरूस कमिटीमधील नाराजी स्पष्ट दिसते. कुस्ती मैदान नियोजनामध्ये सन्मान व आदर न दिल्यानं नाराज कुस्ती शौकीन पैलवान व उरूस नियोजन कमिटीमधील सदस्यांनी ग्रामदैवत जंदीसाहेब व ब्रानसाहेब उरूस कुस्तीप्रेमी नागरिक समिती कबनूर दोन हजार पंचवीसच्या वतीनं शनिवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजता आंतरराष्ट्रीय निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित केलं असल्याची माहिती माजी ग्रामपंचायत सदस्य पैलवान अशोक पाटील यांनी संत गाडगे महाराज मठामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. कबनूर उरूस कमिटीच्या वतीनं प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी वेगवेगळी नियोजन कमिटी तयार केली जाते. कुस्ती विभागातील नियोजनामध्ये विश्वासात न घेता कुस्त्यांचं नियोजन केल्यानं स्वतंत्र कुस्ती मैदान घेण्याचं निश्चित केलंय. कबनूर उरूस कमिटीमार्फत आयोजित सर्व कार्यक्रमास सहकार्य व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी कार्यरत राहणार राहणार असून फक्त कुस्ती मैदान वेगळं घेतलं जाणार आहे, असं मिलिंद कोले यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. कबनूर गावामध्ये कुस्ती परंपरा ही फार वर्षापासून सुरू आहे. यामध्ये पैलवान देवगोंडा पाटील यांचं नाव कोल्हापूर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर फिरतं कोर्ट व नामांकित पैलवान म्हणून सुपरिचित होतं. त्यांचे चिरंजीव अशोक पाटील यांच्या मार्गदर्शनात आजपर्यंत कबनूर उरसामध्ये कुस्ती मैदान होत असत. कबनूरच्या कुस्ती मैदानासाठी लांब लांबून पैलवान हजेरी लावतात. कबनूरमध्ये अनेक पैलवान घडलेले आहेत. यावर्षी जाणीवपूर्वक श्री पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांना विश्वासात न घेता बाजूला ठेवून कुस्ती मैदानाचं नियोजन केलंय. उरसामध्ये मनमानी कारभार उरसामध्ये मनमानी कारभार सुरू आहे. सर्वांना विश्वासात घेऊन काम होणं आवश्यक आहे. गावातील पैलवान व कुस्ती शौकीन यांच्या इच्छेखातर स्वतंत्र मैदान भरवलं जात आहे. त्यामुळे कबनूर व पंचक्रोशीतील लोकांना दोन दिवस कुस्ती मैदानाचा आनंद घेता येणार असल्याचं सांगितलं. राहुल कांबळे यांनी आभार मानले. यावेळी अशोक पाटील, मिलिंद कोले, डी एस पाटील, अनिल पाटील, राहुल कांबळे, बबन इंगळे, अप्पासो वाघमारे, सुनील इंगवले, शांतीनाथ कामत, दत्ता शिंदे, राजाराम वाकरेकर, राजू सुतार, अनिल परीट, कबीर हजारी, सतीश चव्हाण यांच्यासह कबनूरमधील कुस्ती शौकीन व नागरिक उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.